नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्या घरी संगीताताई, वेदांत, आराध्या हे सर्व आलेले आहेत आमच्या भेटीसाठी. त्या पुण्यावरून आल्या भाऊबीजलाच कारंजाला. नंतर सर्वांनी त्यांना फोर्स केला की या या इथं सर्वांची भेट होते, म्हणून त्या अकोल्याला आलेल्या आहेत. काकांकडे सुद्धा भेट होते, मोठ्या ताईंकडे सुद्धा भेट होते आणि आमच्या घरीसुद्धा ताईंची आणि आमची सर्वांची त्यांच्यासोबत भेट होणार आहे, म्हणून ते आले आहेत आमच्याकडे. तर दुपारीच त्या आल्या आहेत, थोडेसे बसले वगैरे आणि शची झोपलेली होती. तर आता शची झोपेतून उठली आणि दिदी दिसलेली आहे समोर. दिदीने छान शचीसाठी अंगठी आणलेली आहे, तर ती अंगठी घालणी चालू आहे. सर्व मुलं सोबत आल्यानंतर सर्वांची छान अशी मस्ती चालू होती. तर संध्याकाळी सर्वांनी बेत ठरवला की सर्वांनी पाणीपुरी खायची आणि शुभम आला तर चला मामा चला मामा करून शुभमला घेऊन मुलं बाहेर गेले आणि मग आम्ही बाकीचे जरा जाणार नव्हतो आणि माझा तर उपवास होता, त्यामुळे गीताताई आणि स्नेहाताई दोघं पण गेल्या नाही. त्यासाठी सर शुभमने सर्वांसाठी घरीच पाणीपुरी आणलेली आहे. पाणीपुरी, खस्ता, भेळ असं सर्व काही तो घेऊन आलेला होता सर्वांसाठी. सोबतच आज पल्लवीचा पेपर होता उद्या, त्यासाठी पल्लवीसुद्धा आलेली आहे आमच्याकडे. तर हे बघा, सर्वांची छान अशी मस्ती जमलेली आहे. चांगला बेतच झाला, सर्वजणांची पार्टी झालेली आहे. कारण श शचीची तर शची बाहेर जात नाही, त्यामुळे घरी असल्यामुळे शचीला तर चांगलंच झालं. मम्मम पाणी मम्मम पाणी करून करून छान असं पाणीपुरी खाणं चालू होती. तरी त्याच्या तिच्यासाठी स्पेशल त्याने गोड पाणीपुरी आणली होती, पण ती गोड पाणीपुरी सोडून सर्वांनी जी पाणीपुरी खाल्ली तीच तिला खायची होती. तर सर्वांचा छान बेत बनला आणि सर्वजण आता पाणीपुरी खात आहेत. ताई दुपारी पोचल्या, त्यामुळे मुलांनी संध्याकाळी जेव्हा मामा घरी आला तेव्हा त्याच्यासोबत हट्ट केला आणि बाहेर गेले आणि पाणीपुरी घेऊन आले. माझा स्वयंपाक झालेला होता, त्यांना म्हटलं जेवण करा त्यानंतर पाणीपुरी खा, पण त्यांना तेवढीसुद्धा धीर नव्हती. त्यांनी आधी पाणीपुरी खाऊन घेतलं आणि नंतर मग सर्वांनी जेवणं केले. आणि त्यात एक म्हणजे मामाजींची भर, मामाजींनी सर्वांना चॉकलेटी आणल्या, त्यामुळे अजूनच मज्जा, सर्वांना एक एक चॉकलेटसुद्धा भेटली. पण तरी त्यांना थांबवून ठेवलं, त्यांना तेवढं धीर नव्हता, पण तर तरी त्यांना थांबवून ठेवलं की चॉकलेट आता खायची नाही आहे, आता पाणीपुरी खा, नंतर जेवण, नंतर चॉकलेट खाणार.
पण कसं तरी नाही हो नाही हो करत सर्वांनी चॉकलेटी ठेवून दिल्या आणि आता सर्वजण पाणीपुरीमध्येच गुंग झालेले आहेत. पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर सर्वांनी जेवणं केले, पण आरोही, आराध्या आणि पिहू या तिघांनी जेवणं केले नाही, कारण पाणीपुरीच खूप खाऊन घेतली, तर त्यांना तेव्हा जेवायची इच्छा नव्हती म्हणून त्यांनी काही जेवण केलं नाही. बाकी सर्वांनी जेवणं केले आणि माझा उपवास असल्याकारणानं तर माझा जेवायचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे मी सर्वांना वाढून दिलं आणि मी माझी कामं आवरून घेतले. कामं वगैरे आवरून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी रात्री काही भूताचे पिक्चर वगैरे बघितले. घाबरत तर सर्वच होते, मग तरी असे दाखवत होते की नाही आम्ही घाबरत नाही घाबरत नाही म्हणून. आणि काही रात्री पिक्चर बघितला. नंतर आम्ही शशीला झोपवलं तर मी सुद्धा झोपून गेली लवकर, पण मुलांना काही झोप येत नव्हती, कारण तेव्हा त्यांनी जेवणं केले नाही. त्यांना रात्री बारा एक वाजता भूक लागली, त्यांनी तेव्हाच त्यां मामांना पापड तळायला लावले आणि रात्री बारा वाजता त्यांनी पापड आणि खुडा काही पोळी वगैरे असं जेवणं केले रात्री बारा एक वाजता. दिवाळी झाली त्या दुसऱ्या दिवसपासूनच गावंडे मावशींचं चालू होतं की आमच्याकडे नाश्त्याला या, आमच्याकडे नाश्त्याला या, पण त्यांच्याकडे जाणं होतच नव्हतं. तर आज शेवटी मुहूर्त निघाला आणि आज आम्ही सर्वजणी म्हणजे ताई, संगीता ताई आणि मी, आम्ही तिघीजणी गावंडे मावशींकडे नाश्त्यासाठी गेलो. तिथं थोडाफार नाश्ता केलो आणि घरी आलो. त्यानंतर आज भाऊबीजेचा सुद्धा कार्यक्रम केला, कारण वेदांत आणि आराध्या आज इकडे आलेले होते, त्यामुळे शशीने वेदांत दादाला भाऊबीज केली आणि आराध्याने पिहूला भाऊबीज केली, त्यामुळे आज मुलांची भाऊबीज झाली. आणि आज काकांकडे जेवण होतं आम्हाला, त्यामुळे नाश्ता तर गावंडे मावशीकडे झाला आणि जेवायला तर काकाकडे जायचं होतं. तर आता आम्ही नाश्ता करून आलो, मग आधी भाऊबीज करून घेतली. शशीने वेदांचे औक्षण वगैरे केले, त्यानंतर आरोहीने सुद्धा वेदांतला औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आता टाईम आहे आराध्याचा, आराध्याने सुद्धा पिहूला औक्षण वगैरे केलं. तर असं सर्वांनी एकमेकांचं औक्षण केलं आणि भाऊबीज केली. आणि वेदांचं म्हणणं होतं की बहिणीच्या पाया पाव भाऊबीजच्या दिवशी लागत नसतात, म्हणून त्याने सर्वांच्या म्हणजे शचीच्यासुद्धा आणि आरोहीच्यासुद्धा पाया पडल्या. सोबत सोबत मुलांची मस्तीसुद्धा चालू होती, त्यामध्ये कोणी काही करत होतं तो कोणी काही करत होतं, कारण तीन चार मुलं एका ठिकाणी जमलं म्हणजे काहीतरी होणारच आहेत. त्यामध्ये आराध्याला राग आलेला होता, चिडचिड करत होती, रडत होती. अशीच रडत रडत थोडीशी सावरलं तिने स्वतःला आणि तिने भाऊबीज केली. ताई कालच आल्या आणि आज त्यांना वापस जायचं होतं, कारण त्यांचं म्हणणं होतं की बा मला तिथं म्हणजे कारंजालासुद्धा थोडंफार राहायचं होतं. त्यानंतर त्या त्यांच्या सासरी म्हणजे धरणगावला, मलकापूरजवळ धरणगाव आहे, तिथं त्यांना जायचं होतं. तर तिथंसुद्धा दोन दिवस राहून परत त्यांना पुण्याला जायचं होतं, कारण की मुलांचे स्कूल चालू होणार होती. पण आराध्याला काही जावंसं वाटत नव्हतं, तिला छान असं मुलांसोबत करमत होतं आणि ताई निघणार होत्या, त्यामुळे ती चिडचिड करत होती. ती म्हणत होती की थांब मम्मी, एक दोन दिवस अजून थांबू, ताई जातील, म्हणजे आरोही आणि पिहू जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण थांबू असं आराध्याचं म्हणणं होतं. पण ताईंना काही ऐकलं नाही आणि ताई आता आजच जेवण झाल्यानंतर निघणार होत्या, तर ती त्यामुळे सुद्धा थोडी अपसेट होती. असं तर एरवी टाईमच मिळत नाही आणि सर्वांची भेट होत नाही. सणासुदीच्या निमित्ताने ते पण मुलांना सुट्ट्या असतात म्हणूनच सर्वजण एकत्र येतात आणि सर्वांची भेट होते. आणि ताई खूप लांब म्हणजे पुण्याला राहतात, त्यामुळे तर त्यांची लवकर भेट होत नाही. तर सणामुळेच त्यांची भेट होते आणि मुलं सोबत एकत्र येतात, सर्वांना करमतो सोबत, म्हणून ते थोडे एक्सायटेड असतात मुलं सोबत राहण्यासाठी. चला तर आता आम्ही जात आहोत काकांकडे जेवण करायला. तसं तर भाऊबीजच्या दिवशीच आम्हाला सर्वांना जेवण झालं, पण आज ताई आलेल्या असल्यामुळे ताईंना जेवण होतं म्हणून आम्हाला दोघींना म्हणजे म्हणजे स्नेहाताई आणि मला सुद्धा जेवायला सांगितलेलं होतं. तर आम्ही आता काकांकडे जेवण केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर आराध्या खूप छान अशी डान्स करते, तर तिने आम्हाला सर्वांना छान असे डान्स करून दाखवले.
हे हिलत आहे.
तुझ्या मामाच्या लग्नात काही टेन्शन नाही डान्स करायचा हळदीचा. पिवळा ड्रेस घेतला की झाला.
तुझं पण हलवत नाही.
डान्स करायचा. तुझ्या पप्पाला खूपच आवड आहे, डान्स करत राहते.
वगैरे झाल्यानंतर आता ते निघाले आहेत घरी जाण्यासाठी. तर थोडीशी नाराजच होती, जावंसं तिला वाटत नव्हतं, पण शेवटी आता काय करणार आहे, मम्मी निघाली तर तिलासुद्धा निघावंच लागलं. तिला म्हटलंसुद्धा की बा तू थांबून जा, तू नंतर जाशील, पण तिला मम्मीला सोडून करमत नाहीत म्हणून ते आता निघाली आहेत घरी जाण्यासाठी. तर काका त्यांना सोडून देणार आहेत. तर इथून ते या मोठ्या त्यांकडे जाणार आहेत, मोठ्या त्यांची भेट घेतील आणि नंतर मग कारंजाला जाणार आहेत. त्यांनी सर्वांना नमस्कार वगैरे केला आणि आमच्या घरून आता त्या काकांच्या घरी आल्या आहेत आणि आता रस्त्याने आम्ही त्यांना सोडवायला आलेलो आहोत तिथपर्यंत. तर पिहूला त्यांनी पैसे दिले, तर पिहू पैसे बघून एवढे एक्सायटेड आहेत की सर्वांना पैसे दाखवत फिरत आहेत की मला मावशीने पैसे दिले म्हणून. आणि शची झोपलेली असल्या कारणामुळे शचीची तर त्यांनी भेटसुद्धा घेतली नाही आणि तसंच निघाला, कारण की त्यांना असं वाटलं जर तिची भेट घेतली आणि ती जर उ-, उठली तर ती खूप चिडचिड करेल. तर सोबत जाता जाता त्यांनी आजीचा निरोप सांगितला आम्हाला.
आत्या, आजीन बोलव तुम्हाला दिवाळीला. आजीचा फोन आला, सांगता की संगीतानं म्हटलं म्हणून <laughs> तुलाही बोलायला ग.
आजीचा निरोप असा होता की आत्या आणि मी म्हणजे आम्हा दोघं सासूनांना आजींनी दिवाळीला बोलवलेलं होतं. सर्वजण दिवाळी झाली की लगेच दुसऱ्या दिवशीच दिवाळीला जात असतात आईकडे, पण मी ताई येतात त्यामुळे जात नसते. तर माझं लग्न झालं तेव्हापासूनच मी दरवर्षीच ताईला येऊ देत असते. ताई घरी गेल्यानंतरच मी दिवाळीला जात असते, कारण शुभम आणि यश इथंच आहे, तर माझी भाऊबीज त्यांची इथंच होऊन जाते. आणि बाकीचे माझे दोन भाऊ जे गावामध्ये राहतात त्यांची भाऊबीज ताई गेल्यानंतर मी जेव्हा घरी जाते तेव्हा करत असते. संगीता ताई एका दिवसासाठीच आल्या तरीसुद्धा सर्वांची भेट झाली आणि खूप साऱ्या आठवणी देऊन गेल्यात. सोबतच आराध्या आणि वेदूसोबत भेटूनसुद्धा खूप छान वाटलं. चला तर मग आता ताई जात आहेत घरी, त्यांना करते बाय बाय आणि आपण सुद्धा करूयात बाय बाय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.